नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत एस टी या लोकांचा मोफत प्रवास होणार बंद पा काय झाला निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला मोठा निर्णय जाणून घ्या चला तर बघूया मित्रांनो एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास योजना लागू केली होती महिलांना तर अर्ध्या तिकिटात प्रवास सुरू केला होता परंतु आता या कॅटेगरीच्या लोकांना ही सवलत बंद झाली आहे कारण मित्रांनो एस टीच्या विविध समाज घटकांना सवलतीचा प्रवास घडविण्यात येत असतो त्याचा फायदा अनेक समाज घटकांना होत असतो आता एस टीने पन्नास टक्के सवलत जाहीर केली आणि ती सुद्धा चालू आहे त्याचप्रमाणे पंच्याहत्तर वर्षा ज्येष्ठ नागरिकांना संपूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत दिली जात आहे ते पण अंमलबजावणीमध्ये खूप छान चालू आहे याचा सर्वजण फायदा घेत आहे या सर्व सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून वेळेत केली तर एसटीला स्वावलंबी बनवायला वेळ लागणार नाही परंतु आता एस टी महामंडळाने आता एका महत्वाच्या घटकाची सवलतीवर बंदी आणली आहे एसटीचा निर्णय कोणाला आता अडचणीचा ठरणार ते बघणार आहोत मित्रांनो एसटी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टी तो मोफत प्रवास करण्याची मुभा दिली होती त्यानंतर एस टीने अलीकडेच महिलांना एस टीच्या सर्व श्रेणीच्या बसेसमधून महिलांना अर्ध्या तिकिटा प्रवासाची सवलत जाहीर केली होती त्यामुळे महिलांना प्रचंड फायदा झाला आहे तसेच महामंडळाच्या प्रवाशामध्ये वाढ झाली आहे एसटी महामंडळ विविध एकोणतीस समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते याची भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते आता मात्र नवे परिपत्रक काढण्यात आले आहे मित्रांनो या परिपत्रकामध्ये असे नमूद केले आहे की महाराष्ट्रामध्ये कुठे पण तुम्ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस वाहतूक विभागाच्या दोन हजार अठरा सालच्या परिपत्रकानुसार अनुसार एस टीतून सिंकल सेल एच आय व्ही बांधित आणि डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्ण आदींना विनामूल्य प्रवास सवलत देण्यात आली होती पण ती आता या घटकांना निम आराम किंवा आराम या बस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही कारण सिंकल सेल बांधित आणि डायलिसिस व हिमोफिलिया टीच्या केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे त्यामुळे या दुर्दर आजारी व्यक्तींना एसटीचा निम आराम हिरकनी वातंकुलीत अश्वमेध शिवशाही शिवनेरी शिवाई या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाचे महाव्यवस्थापक शिमा जगताप यांनी आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने महाराष्ट्र सरकारद्वारे देण्यात आहे मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद